कपिल पाटील फाउंडेशन यांच्यातर्फे व बदलापुरातील भाजपा पदाधिकाऱ्यांच्या विशेष सहकार्यानं दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त त्यांना संगीतमय आदरांजली देण्यासाठी अटल संध्या दोन हजार तेवीसचं आयोजन केलं होतं. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात हजारो दर्शकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. पंचवीस डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता आदर्श विद्यालय मैदान येथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण ठरलं ते म्हणजे सुप्रसिद्ध गायक सोनू निगम. सोनू निगम यांनी नव्वदच्या दशकातील गीते, प्रेमगीते अशा विविध गीतांनी रसिक प्रेक्षकांना खिळवून ठेवलं होतं.
देखा तुमको जब से, बस देखा तुमको यारा, तुमसे कोई अच्छा है न तुमसे कोई प्यारा, यूं नजरें ना फेरो तुम, कह दो ना, कह दो ना, you are my Sonia. कह दो ना, कह दो ना, you are my Sonia. You are, you are my Sonia. You are, you are, you are my.
त्याचबरोबर महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमातील सर्व कलाकारांनी येथे आपली कला सादर केली. यावेळी बदलापूरचे नागरिक खळखळून हसले.
भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता?
साप.
तुझा बाप. साप उडताना बघितलं? तुझ्या उ- तीर्थरूपाने उडताना बघितलंय सापाला?
उडतात की भाऊजी.
साप उडतात?
उडतात, केवढ्या असतात आकाशात. आता चौदा जानेवारीला संक्रांत येईल की नाही?
अरे ती पतंग असते, पतंग. अरे काय बाई आहे ही? अहो पतंग उडतात, साप कसं उडतील ते एवढंही कळत नाही का तुम्हाला?
असं पण
हे बघा, नीट सांगतो, नीट लक्ष द्या, शांतपणे, घाई करू नका. सोपा प्रश्न आहे हा.
हा हा हा
परत एकदा तर हा प्रश्न अ, आणि मी तुम्हाला क्ल्यू देतोय. वहिनींना एक छोटासा क्ल्यू देणार आहे, म्हणजे वहिनी पटकन त्याचं उत्तर सांगू शकणार आहेत.
हा हा हा.
रेडी आहात तुम्ही? हा. अ, अ, मोरपिशी रंगाचा असतो आणि घरभर पसारा करतो.
आमचे हे मोरपिशी रंगाची लुंगी नेसतात आणि घरभर पसारा करतात हो बा.
आमचं हे म्हणजे पिसारा हो, पिसारा, पिसारा करतो. मी क्लू क्लू तुम्हाला दाखवतो.
हे
हा, करून दाखवतो, नीट नीट बघा आता.
हा.
त्याचबरोबर स्पृहा जोशी ही अभिनेत्री देखील या ठिकाणी सूत्रसंचालन करताना दिसून आली. मराठी अभिनेत्री श्रुती मराठे व स्मिता गोंदकर यांनी आपल्या नृत्याविष्कारानं सर्वांना नाचायला लावलं. यावेळी शहराध्यक्ष संजय भोईर यांचा नागरिकांना एक नवा अंदाज पाहायला मिळाला. यावेळी संजय भोईर यांनी त्यांच्या अंगी असलेली अभिनयाची कला प्रेक्षकांसमोर सादर केली. बदलापूरच्या नागरिकांनी या कार्यक्रमाला प्रचंड प्रतिसाद दिला होता. यावेळी कपिल पाटील यांनी केलेल्या आयोजनाची आलेल्या दर्शकांनी चांगलीच स्तुती केली. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.